लव जिहादच्या घटनांमध्ये बहुतांश वेळा हिंदू मुलींना टार्गेट केलं जातं. मात्र नागपूर शहरात याला अपवाद ठरणारी एक गंभीर घटना समोर आली आहे. नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत मुस्लिम समाजातील एक मुलगी एका हिंदू मुलासोबत घरातून पळून गेल्यानंतर या प्रकरणाला धोकादायक वळण मिळाल्याचा आरोप करण्यात येतोय. आरोप आहे की पळून गेलेल्या मुलीच्या भावाने जिहादी मानसिकतेतून अल्पवयीन हिंदू मुलीला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्याने काही साथीदारांसह घरात आई वडील नसताना त्या अल्पवयीन मुलीचे जबरदस्तीने फोटो आणि व्हिडिओ काढल्याचा आरोप आहे. तसंच पोलिसात तक्रार केलीस तर तुलाच आरोपी करील अशी धमकी देत तिला घाबरविण्याचा प्रयत्न केल्याचंही समोर आलंय. हा संपूर्ण प्रकार गंभीर असून अल्पवयीन मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणात पोलिसांनी चौकशी सुरू केली असून संपूर्ण घटनाक्रम आणि पुढील कारवाईचा तपशील जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांच्याकडून.
जिहादी मानसिकता आहे, काही केलं तरी लव जिहादमध्ये हिंदू मुलींना प्रताडित करायचं किंवा त्यांचं मानसिक खच्चीकरण करायचं. या केसमध्ये आपण नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि नंदनवन पोलीस स्टेशनची ही घटना आहे. पळून जाणारी मुलगी जी आहे ती मुस्लिम आहे आणि तिची जी मैत्रीण आहे ती हिंदू आहे आणि ती सध्या आपल्यासोबत आहे. काय झालं आहे नेमकं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बेटा, काय झालं आहे? तू का नंदनवन पोलीस स्टेशनला आली आणि हे सगळे दादा लोक तुझ्यासोबत का आले आहेत?
हिंदी में मतलब कि वो जो भगी है, एक एक दिन भगने से पहले उसने मुझे कॉल की थी कि मैं जाऊंगी, लेकिन उसने ऐसा नहीं बताई थी कि मैं कहाँ जा रही करके। और फिर उसके बाद उसका कॉल भी नहीं आया, मैसेज भी नहीं आया, बताई भी नहीं उसने कहाँ जाऊंगी। लेकिन उसके घर वाले बोल रहे कि तुझे पता है कि कहाँ गई है करके बता, जोर ज़बरदस्ती कर रहे कि बता, लेकिन मुझे पता नहीं कि कहाँ गए।
अच्छा, आपके घर में कौन आया था और कितनी कितने लोग उसके उनके साथ थे, कितने लोग थे?
उसके मम्मी और भाई आए थे और दस पंद्रह लोग आए थे.
और आकर क्या बोले आपको?
बोले तुझे बता के गई होंगी, तू बता, पर मुझे कुछ पता ही नहीं तो मैं क्या बताऊँ.
और क्या हुआ?
बस बोल रहे थे कि फोटो वगैरह लिए और बोले हाँ, मेरी फोटो ली और बोले सच बोल.
आपकी फोटो ली?
सच बोलते हुए वीडियो बनाई कि कहाँ गई करके बता, और मैंने बताई ना तो उसका बस वीडियो बनाए.
अच्छा, और और कुछ धमकिया या फिर त्या मुलीची जी मागची बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला माहित तुला माहिती आहे का?
हम्म. हाँ, वो जाने मतलब कि जाने को इसलिए बोलती थी कि भागने को, क्योंकि उसके घर पे बहुत टॉर्चर करते थे, इसलिए वो चली गई, भाग गई लड़के के साथ.
अच्छा, अ, बघितलं, या केसमध्ये ती मुलगी स्वतःहून पळून गेलेली आहे, पण तरीही मुद्दाम हिंदू मुलीला टार्गेट केलं जात आहे. तिच्या घरी अ, लोक गँग घेऊन येतात, सगळी जिहादी लोक येतात आणि हिंदू मुलीलाच म्हणतात की तुला सांगून गेली असावी, कारण शेवटचा फोन कॉल लिस्टमध्ये जर तुझा आहे, तुला सांगून गेलेली असेल तर तूच तिला शोधून काढ आणि सोबतच तिचे फोटो व्हिडिओ केले. अ, जर कमी जास्ती झालं, अ, या मुलीचे फोटो व्हिडिओ त्यांच्याजवळ आहे, कमी जास्त झालं तर त्याला कोण जबाबदार राहील? अ, हा एक मोठा प्रश्न आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.